नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. Mukta recipes या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला महादेवाचं भजन बोलून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मी सुरुवात करते. शिवपूजेचे महिमान ब्रह्मा घाली लोटांगण. शिवपूजेचे महिमान ब्रह्मा घाली लोटांगण. शिवपूजा ज्याच्या घरी तेथे शंकराची फेरी. शिवपूजा ज्याच्या घरी तेथे शंकराची फेरी. शिवपूजेचा महिमान ब्रह्मा घाली लोटांगण. शिवपूजेचा महिमान ब्रह्मा घाली लोटांगण. शिवपूजा ज्याने केली 84 चुकविली. शिवपूजा ज्याने केली 84 चुकविली. शिवपूजेचा महिमान ब्रह्मा घाली लोटांगण. शिवपूजेचा महिमान ब्रह्मा घाली लोटांगण. शिवपूजा अवघड शिवबेलाच्या झाडावर. शिवपूजा अवघड शिवबेलाच्या झाडावर. शिवपूजेचे महिमान ब्रह्मा घाली लोटांगण. शिवपूजेचे महिमान ब्रह्मा घाली लोटांगण. मन्मथ मने शिवपूजा तिन्ही लोका नाही दुजा. मन्मथ मने शिवपूजा तिन्ही लोका नाही दुजा. शिवपूजेचे महिमान ब्रह्मा घाली लोटांगण. शिवपूजेचे महिमान ब्रह्मा घाली लोटांगण. ब्रह्मा घाली लोटांगण. माझं शिवभजन कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.